जीवनामध्ये सुखासाठी प्रत्येक माणसं धावपळ करतात, पण सुख शोधण्यासाठी, सुख प्राप्त करून घेण्यासाठी जे करायला पाहिजे ते करत नाही, चुकीच्या मार्गाने फिरतात. एका श्रद्धा ही आवश्यक आहे, पण श्रद्धा ही अंधश्रद्धा नसावी. अंधश्रद्धेनं माणसाला सुख प्राप्त होत नाही, दुःख प्राप्त होते आणि योग्य मार्ग हातात लागत नाही. लोक करतात म्हणून आपण कधी करायचं नसते. पंढरपूरला दर्शनाची गर्दी होती. जुन्या काळामध्ये अशा दोन रांगा होत्या, महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी. मग एक तास पुरुष दर्शन करायचे, एक तास मग महिलांची रांग लागली की महिला एक तास, मग त्याला थांबवायची. तर पुरुषांची रांग संपली आणि महिलांची रांग दर्शनाकरता लागली. तर त्या दर्शनाच्या रांगेमध्ये सर्वात समोर एक महिला होती, तिच्या या हातात तांब्या होता, पाण्याचा गडवा, या हातात आरती होती. अगदी पहिल्या क्रमांकात ती माऊली आहे. पण योग असा आला की त्या बाईच्या पाठीला खाज आली, पाठ खाजवली, दोन्ही हात गुंतलेले आहेत, त्यामुळे पाठ खाजवता येत नव्हती. म्हणून ती बाई मागच्या बाईला म्हणते, बाई थोडीशी पाठ खाजव बरं. ते म्हणजे कुठं खाजवते, खाजव. पण ती म्हणजे पाठ कुठं खाजवायची आणि हे कुठं बरं का, तो मे तो मेळ लागला नाही, राहू दे म्हणे, झालं जमलं. दर्शनाकरता जात असताना समोर एक खांब आहे, गरुड खांब. तर या बाईनं त्या खांबाला आपली पाठ खाजवली. कोण्या बाईनं? एका हातात आरती आणि एका हातात तांबे असलेल्या त्या बाईने दोन्ही हात गुंतल्यामुळे तिने त्या खांबाला अशी पाठ खाजवली. पाठ खाजवून देवाचं दर्शन करून निघून गेली. पण मागच्या बाईला वाटलं म्हणून बाई या खांबाला पाठ खाजल्याशिवाय देव भेटत नाही वाटते. ते मागची बाई त्या खांबाजवळ गेली, तिनं आपली पाठ खाजवली, खरा खरा खरा, जय पांडुरंगा हो. तीन नंबरच्या बाईने विचार केला, दोघींना पाठ खाजवली या खांबाला, म्हणजे या खांबात काहीतरी वैशिष्ट्य आहे. तिन्ही पाठ खाजवली, संपूर्ण रांग म्हणजे पाठ खाजवत चालली आली. पण सर्वात शेवटी एक बाई होती, ती पण मी पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसा एका दिवसाला येते, पण असा तर नियम नाही पाहिला की या खांबाला पाठ खाजव म्हणून. हा नियम कसा लागला? म्हणजे समोरच्या बाईला पाठ घासत असताना विचारते, बाई तू पाठ काऊन घासून राहिली, पाठ घासल्याशिवाय देव भेटत नाही असा नियम आहे. ती म्हणजे असा नियमच नाही. सर्वात पहिले पाठ कोणी खाजवली म्हणून त्या बाईकडे गेली ती, तिने दर्शनाची रांग सोडली आणि त्या बाईला विचार न करता गेली, बाई दर्शन झालं म्हणे झालं, त्या खांबाला पाठ कोण खाजवली? अगं बाई म्हणे माझ्या पाठीला खाज आली होती म्हणून मी पाठ खाजवली आणि दर्शन करायला निघून आली. याच्यात काही आहे का? अगं म्हणे तू पाठ खाजवली पण बाकीच्या बायाला असं वाटतं की पाठ खाजवल्याशिवाय देव भेटतच नाही. काही की बायानं पाठ खाजू खाजू पाठीचे सालटं काढले. अंधश्रद्धेने केलेला परमार्थ हा कधी पूर्णत्वाला जात नाही, शेवटाला जात नाही. म्हणून श्रद्धा ठेवा. तर श्रद्धा ही धर्मावर असली पाहिजे बरं का, श्रद्धा ही संतावर असली पाहिजे, श्रद्धा ही ग्रंथावर असली पाहिजे, श्रद्धा ही आपले जे राष्ट्रपुरुष आहेत त्यांच्यावर असली पाहिजे बरं का. अंधश्रद्धा नसावी. शिवमहापुराणामध्ये जे काही उपाय सांगितलेत, तुम्ही पाणी व्हा, शिवजी प्रसन्न होतात. पण खरंच होतात का? हा होतात. तर श्रद्धा असेल ती ज्योत हो, मन में न खोट हो, श्रद्धा की ज्योत हो, मन में न खोट हो,
श्रद्धा की ज्योत हो, मन में न खोट हो, श्रद्धा की ज्योत हो, मन में न खोट हो,
करुणा का स्रोत हो तो प्रभु श्री आएंगे. करुणा का स्रोत हो तो प्रभु श्री आएंगे.
ओ करुणा का स्रोत हो तो प्रभु श्री आएंगे. करुणा का स्रोत हो तब प्रभु श्री आएंगे.
वो प्रभु मिल जाएंगे.
प्रभु मिल जाएंगे, प्रभु मिल जाएंगे, प्रभु मिल जाएंगे.
श्रद्धा की ज्योत हो, मन में ना खोट हो, करुणा का स्रोत हो तो प्रभु श्री आएंगे. श्रद्धा आवश्यक आहे, अंधश्रद्धा नाही. अंधश्रद्धेनं बरं का आपण योग्य ठिकाणी पोहोचू शकत नाही, अधोगती होईल. मग सद्गती प्राप्त होण्यासाठी का सद्गती मिळावी अशी इच्छा असेल तर त्यासाठी तुमच्यात श्रद्धा असली पाहिजे. मला सांगा, नदी वाहते आणि त्या नदीच्या काठावर एखादा माणूस उभा आहे, नदीमध्ये पाणी आहे पण तहानलेला आहे. नदीच्या पात्रात उतरून त्याला पाणी प्यावं लागेल, तृष्णा शांत होईल. काय करावं, तहान लागली, खाली उतरावं लागते, पाणी प्यावं लागते. नदी किनारे खड़ा है पगले, फिर क्यों तू है प्यासा, हरि का नाम तो पास है बंदे, फिर क्यों छोड़े आशा.
नदी नदी किनारे खडा है पगले फिर क्यों छोड़े आशा, हरि का नाम तो पास है बंदे फिर क्यों छोड़े आशा. भगवंताचं नाम तारक आहे. बरं का? श्रद्धेनं करा, अश्रद्धेनं काही करू नका. श्रद्धेनं उद्धार होतो. शिवमहापुराणामध्ये तुम्ही श्रद्धेनं भगवान शिवाची भक्ती करा असं सांगितलं आहे. अंधविश्वास ठेवू नका. मी म्हणत नाही तुम्ही अंधश्रद्धेनं कुठलं कार्य करा, भक्ती करा, बरं का? श्रद्धा ठेवा, पण श्रद्धेनं निश्चित माणसाचा उद्धार होतो. शिवमहापुराण कथेमध्ये आपण कथा ऐकल्यात की भगवान सदाशिव कोणाला प्रसन्न झाले? भगवान सदाशिव तारकासुराला प्रसन्न झाले, भगवान सदाशिव बाणासुराला प्रसन्न झाले, भगवान शिवजी रावणाला प्रसन्न झाले, भगवान शिवजी हिरण्यकशिपूला प्रसन्न झाले. बरं का? हे कोण आहे? हे सर्व असुर आहे. शिवाच्या दरबारामध्ये कोणी जा, शिवाचा दरबार सर्वांसाठी खुला आहे. सर्व कोणी जा, नीच असो पापी असो, बरं का, कोणी का असू द्या, धर्मी असो धर्मी असू दे असू द्या, उद्धार केला. मी कथा ऐकल्यात की पापी त्याचं आचरण ठीक नाही, आचारहीन अशा जीवांचा देखील शिवजीने उद्धार केला. फक्त एकच आहे, भगवान शिवजी म्हणतात तुमची लगन माझ्याशी म्हणजे एकरूपता, लगन म्हणजे एकरूपता माझ्याशी साधा, तुमचा उद्धार जरूर होणार. बरं का? शिवनाम घ्यायचं असेल तर अंतःकरण युक्त घ्या, अंतःकरणातून घ्या, श्रद्धायुक्त घ्या. नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नमो शिवाय,
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमो शिवाय नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय,
नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
हर हर भोले नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमो शिवाय नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.